नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत.
फॅन कमी स्पीड करा, कमी स्पीड करा. अरे स्पीड कमी करा.
आज मनपूर्वक स्वागत. आज आपणाला बोलवण्याचं प्रयोजन हे आहे की लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांची दुसरी जयंती तीस जून रोजी आहे. दरवर्षी साहेबांचा वाढदिवस गेली अनेक वर्ष विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा होत असे. साहेबांच्या पश्चातही शिवसंग्रामने साहेबांच्या या सामाजिक विचारांची नाळ जोपासत आपली वाटचाल पुढे चालू ठेवलेली आहे. हे सगळं करत असताना वेळोवेळी साहेबांनी हाती घेतलेले उपक्रम त्याच प्रमाणामध्ये जरी आम्हाला हाती घेता आले नाहीत तरीही त्याचा मूळ गाभा कायम ठेवून ते उपक्रम शिवसंग्रामने मागील दोन वर्षभरामध्ये राबवलेले आहेत. त्यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक संघटनांकडनं असा एक विचार पुढे ठेवण्यात आला की ही साहेबांची जयंती केवळ शिवसंग्रामने साजरी न करता विविध सामाजिक संघटनांकडनं साजरी व्हावी. तर साहेबांप्रती आमची कृतज्ञता म्हणून आम्ही हे करू इच्छितो असा जेव्हा एक थॉट पुढे आला तेव्हा मग हे ठरवण्यात आलं की या निमित्त म्हणजे मागचा सप्ताहभर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वृक्ष लागवड, रक्तदान शिबिराचं आयोजन करणं, शिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करणं, गरजू कुटुंबांना किराणा किटचं वाटप करणं, या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या पोलीस भरती उमेदवारांकरिता भोजनाची व्यवस्था करणं, अशा सर्व सामाजिक उपक्रमांनी हा आठवडा आम्ही कृतज्ञता सप्ताह साजरा केलेला आहे. उद्या त्याची सांगता होणार आहे आणि मुख्य कार्यक्रम हा तीस जून रोजी साहेबांच्या स्मृतीस्थळी अभिवादनाने होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि साहेबांना अभिवादन करून या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तच निश्चितच म्हणजे आपणा सगळ्यांना स्मरत असेल स्मरणात असेलच की एकतीस डिसेंबरचा साहेबांचा जो व्यसनमुक्तीचा कार्यक्रम असायचा त्या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमातूनही आणि अन्यत्रही जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा आम्ही हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातील स्मारकांचा मुद्दा लावून धरलेला आहे आणि इथून पुढे देखील शिवसंग्राम याचा सातत्याने पाठपुरावा करणार आहे. आणि याचा फलित स्वरूप म्हणून शासनाने जी काही पर्यावरणाच्या मुद्द्यावरती स्थगिती आलेली होती त्याच्यामध्ये आपली भूमिका जाहीर करावी किंवा सुप्रीम कोर्टामधनं त्याची सद्यस्थिती जी काही असेल ती पाहून पुढची कार्यवाही करण्यासाठी शासनाला भाग आम्ही पाडणार आहोत.